<laughs> तर दादांचं नाव कसं?
नमस्ते, मी दिगंबर शिंदे.
ओके, राहणार?
विटा, सांगली जिल्ह्यातील विटा गाव, त्याच्या शेजारी आमचं मंगरुळ गाव आहे छोटंसं.
अच्छा, काय करता आपण?
मी सध्या शेती.
शेती, ऊसाची शेती आणि
ऊसाची शेती आणि आपलं कडधान्य, गहू.
ओके, मग कधी निघालेलात घरून?
सकाळी 7ला.
सकाळी 7ला निघालात, इथे पोचायला 2 वाजले.
हा, 2 झाले.
किती वर्ष झाले आपले व्हिडिओ बघताय तुम्ही?
कंप्लीट 5 वर्ष पूर्ण झाली.
5 वर्ष पूर्ण झाले. घरी सगळ्यांना विचारलं म्हणून सांगा.
होय, अवश्य.
आणि तुमच्या दिवंगत पत्नी आणि मुलांना ईश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देवो ही देवाकडे प्रार्थना. जेवण बरं होतं?
छान.
ओके, सो काय काय घेऊन आलात तुम्ही आमच्यासाठी?
उडीद डाळ.
शेतातले आपला धान्य पूर्ण.
<laughs> तर हे सगळे प्रोडक्ट त्यांच्या शेतातले आहेत आणि ते खास आपल्यासाठी घेऊन आले. तुम्ही इतक्या लांबून आम्हाला भेटायला आलात, हे ह्यातच सगळं होतं, या सगळ्याची खरंच गरज नव्हती.
हो, बघ ना. नव्हती. आला ते मोठं झालं.
हां, सो प्रेम असंच राहू द्या आणि
आतुरतेने भेटायला तेच खूप होतं.
स्वामी यापुढे तुम्हाला अजून छान बळ देवो आणि तुमच्या आयुष्यात देखील खूप आनंद येवो ही देवाकडे प्रार्थना.
तुमच्यापासूनच मोटिवेशन भेटतं.
<laughs> Thank you.
ज्यावेळेला फोन नव्हतं त्यावेळेला व्हिडिओ होता.
बरं, ते तर आहे. काळजी घ्या स्वतःची. ओके, तरी ते श्वेताने ह्या काल पुरणपोळ्या केलेल्या, आई पप्पांना कालच दिल्या. मला शिळ्या पोळ्या आवडतात, सो मी चहासोबत खाणार आहे.
विथ तू.
ताई, तू खाणार आहेस काय?
नाही, नो.
ओके, तर आजच्या दिवसाची जेवढी ऑर्डर आहे तेवढी सगळी लिहून काढली आहे. आता एवढा माल आपल्याला रेडी करायचा आहे, सो ते सगळं रेडी करून उद्या पॅकिंगला जाईल. सो ते आपण कदाचित उद्याच्या भागात बघू. नमस्कार, मी अनिकेत रासम, गोष्ट कोकणातली चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि बऱ्याच दिवसांनी स्वागत आहे. <coughs> काय करू, पाऊस इतका आहे बाहेर जायला भेटत नाही. त्यात कामवाल्या ताईचे मिस्टर आजारी होते, त्यामुळे ती येत नव्हती. मग बाबूकडे मला थांबावं लागलं होतं, कारण श्वेताचं ऑफिस, जसं मी लास्ट टाईम सांगितलं. थोडेसे दिवस जातील असे, पण सगळं पुन्हा एकदा सुरळीत होईल अशी मी आशा करतो. त्यातल्या त्यात चांगलं काय होतंय तर बरीच जणं आपल्याला छान छान ऑर्डर देत आहेत, त्यामुळे एक साईड कमी होते तर एक साईड मला सांभाळते आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे, आशीर्वादामुळे अजून छान छान ऑर्डर येऊ दे हीच स्वामींकडे आणि आजच्या घटस्थापने दिवशी आपल्या पावनादेवीकडे प्रार्थना. तर आज घटस्थापना आहे, सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. खूप समृद्धी येवो तुमच्या आयुष्यात हीच पावनादेवीकडे प्रार्थना. बाकी आता सुरुवात तर मी केली आहे, पण मी आज काय करणार आहे मला स्वतःला अजून माहीत नाही. ठीक आहे, त्यातल्या कालच्या ज्या ऑर्डर आहेत त्या मी थोडा वेळ कंप्लीट करतो. त्यानंतर माझ्या मामाचा मुलगा येणार आहे बाबूला भेटायला, तो येऊन गेला की मग आपण हरकुळच्या दिशेने निघू. मांडावर जायचं आहे, पावनादेवीच्या मंदिरात जायचं आहे आणि मग आपल्या मुळातल्या घरी जायचं आहे. असे 3 स्पॉट तरी आहेत. तेवढ्या वेळात आपण अजून कोणाकोणाला भेटतोय, काय करतोय, हे सगळं आजच्या डेली ब्लॉगमध्ये आपल्याला बघायला मिळेल. So stay tune. Okay, तर आम्ही आता पोहोचलोय मांडावर आणि सगळी कामं आपल्या काकांनी आणि पप्पांनी आवरून घेतलेली आहेत. हा माझ्या मामाचा मुलगा आहे आदेश रावराणे, जो डोंबिवलीत राहतो. हां, नाही उघडणार बोलतो.
लावले चावी. मग माझी चावी बरोबर आहे.
उघड ना काका, पाय पडायचंय.
मग माझी चावी बरोबर आहे, म्हणजे तू उघडत नाही म्हटल्यानंतर चावी बरोबर आहे. कोणाक उघडता नाही.
काय काका या शे घालवलंस.
एवढे कुलपा उघडलंच नाही. काय तुका कुलप उघड ना. मी म्हटलं चावी फुकट गेली की माझी मेहनत फुकट गेली.
झाली. तर हे आता 9 दिवस अशा 9 माळी घालतात का?
हा, 9 दिवस 9 माळे.
प्रत्येक एक
9 असतील तर 9, 10 असतील तर 10.
अरे बापरे.
त्यावेळी दहावी घालून होतो.
त्यावेळी 10,
हा काय करू?
वाय जरा गडबड कर. जळत जावे आरत जाऊन.
हो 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 हा ओके.
9 10 असतात, 10 असतील तर 9 दहावी घालून 1 2 माळा.
होय होय होय.
त्यावेळी 10,
हा, पण दर दिवशी आमच्या आम्हाला 7 माळा होतात.
सर का 7 माळ्या असतात.
रोज 7,
7 रोज 7
ओके, 1 2 3 4 5 6 7 अशा 7 माळी 9 दिवस घालायचे.
3 4 5 6 7,
9 दिवस 10 दिवस जशा माळा असतील तशा.
63.
एकनाथ काका म्हणत होतो माझे 3 वाघ पाठवलंय.
<laughs>
ओके, तर आम्ही आलोय आमच्या देवळात. काका नमस्कार, बरे आहात ना?
हो हो, एकदम
कसं चाललंय? निवांत? जय पावणादेवी. होय होय होय. चला पाया पडून घेऊया. ओके, तर ही आमची पावणादेवीची मूर्ती आहे आणि अशा प्रकारे इथे घट बसला जातो. आणि जसं आपण मांडावर माळी बघितली तशा रोज एक माळी इथे पण बांधल्या जातात. आणि आता इथे आरती झाली आहे, प्रसादाची तयारी चालू आहे, बहुतेक भजन आहे.
वा वा वा, मी उतरून खंय असा काडा.
नमस्कार, बरे आहात ना?
जय श्रीराम.
जय श्री. हे देवळातून आता हरकुळात आलोय.
अखंड आशीर्वाद.
जसं मी तुम्हाला सकाळी सांगितलेलं, मांड, त्यानंतर देऊळ आणि मग आपलं घर. सो आईने डबे दिलेले, ते डबे घेऊन left double left double left double left. पहिल्यांदाच हिला, त्यामुळे काही रस्ते माहीत नाहीत. आणि बघू आमच्या आईने जेवणाचं काय प्रयोजन नियोजन केलं आहे का. तसे श्वेताने केलं आहे जेवण, पण आईने केलं असेल तर थोडंसं इकडनं आपण घेऊन जाऊ आणि मग जेवू. त्यानंतर मग ऑर्डरचं जे जे सामान आहे, आणि आपण आज एक नवीन प्रोडक्ट ॲड केलं आहे, ते प्रोडक्ट काय आहे ते थोड्या वेळाने कन्फर्म दाखवेन आणि होप सो ते तुम्हाला आवडेल, स्पेशली ज्या महिला घरात जेवण वगैरे करतात त्यांच्यासाठी आहे.
हो, कॉलेज गेले ना.
ओके, तर आईने आमच्या माझ्यासाठी कढी केली आहे. इथे ही कारल्याची भाजी आहे, सुरणाची भाजी आहे, भावासाठी डाळ आहे, चपाती आहे.
गरम नाही केला.
आणि ते जे आपल्याकडे सबस्क्रायबर आले त्यांनी ह्या कुरड्या आणलेल्या. कशात पप्पा कुरड्या?
मागवायचे आहेत परत.
परत मागवायच्या? इतक्या आवडल्या?
काय नाही, बरोबर ना.
हा, एक नंबर कुठला आहे.
आदू यार, नवरात्रीत आलायस त्यामुळे तुला व्हेजवर आम्ही भागवतोय. कढी खाऊ घेवा. तर आदू जेवला आणि मी जेवण पार्सल घेऊन घरी निघालोय जेवायला. आणि पाऊस बघू शकता, इथे कमी लागतोय, हा वरती कुठेतरी जोरात लागतोय, त्यामुळे एवढं पाणी स्पीडने आलंय. का आमच्याकडे होर म्हणतात, ह्याच्यापेक्षा पण मोठे मोठे होर जातात. होर म्हणजे पूर तुमच्या भाषेत. तर आता ह्या पाणी गतकावून इला म्हणजे पाऊस अजून लागूच बाकी आहे, म्हणून आपण घरात जाऊया. तुला जेवण आवडलं का रे?
मंडळी, आम्ही छान पोटभर जेवलोय आत्ताच. आणि ही आहे, हिचं तुझं नाव काय आहे?
पूजा वासुदेव पारकर.
पूजा वासुदेव पारकर. तू शाळेत जाते?
होय.
काय शिकवतात तुला?
आई आणि दिया पण होतात.
हा.
हा.
मग तुला आवडतं शिकायला?
हा, आवडतं. आणि मला आणि बाई मला आपल्या घराकडे नेलं आणि कलर दिलं, खाऊ दिलं.
हा.
आणि बाईने विचारलं तू जेवतं आणि तरी मी नाही सांगितलं.
आणि तू काकी अगो अगो ऐक ना, तू काकी काय सांगलं त्या दिवशी? तू काय घेतलं नवीन?
थार.
थार घेतली?
हा.
किती रुपयाची?
4 लाख.
4 लाखाची?
हा, 4 लाखाची.
तुझ्याकडे पैसे काय होते एवढे?
माहिती.
आता होत पैसे काय पेट्रोल घालू पैसे हत की नाही?
होय. आणि
आणि माका काय घेऊन देणार होता? अंगुठी कसली?
अंगठी. सोन्याची आणि चांदीची.
आज सोना लय महाग झाला, 1,14,000 झाला वयो.
आता मी घेणार.
<laughs> ही आमची शेजारी आहे पूजा, खूप गोड मुलगी आहे. काय रे? हाय. <laughs> झालोय CNG भरू आणि मग राईट साईडने आचिर्णा वैभववाडी रोडला माझ्या मामाचं गाव आहे, तिथे आम्ही शेती केली आहे, तिथे जाऊ, आपल्या या भावाला सोडू आणि शेती बघू. <laughs> आम्ही आता पोचलो आहोत आचिर्ण्यामध्ये आणि ही आहे आपली यावर्षीची शेती, जी एवढीशीच आहे पण आमच्यासाठी भरपूर आहे. आणि तुमका नेतले तांदूळ बिया नको माझे नाही तरी अजून बरेच शेतकरी आहेत आपल्यासारखे जे तांदूळ अजूनही विकतात. शेती बघून घेऊया. आणि माझे जे मामा आहेत, लास्ट टाइम मी तुम्हाला माझ्या मामाचं घर दाखवलेलं, त्याचं काम चालू होतं, ते काम झालं आता पूर्ण. तर ते घर कसं दिसतंय आपण थोड्या वेळाने ते पण बघूया, पण सगळ्यात आधी शेती. तर हा आपला सगळा सुपर वाडा कोलम आहे, फक्त वाडा कोलम नाही, सुपर वाडा कोलम जातीचा तांदूळ आहे, जो खूप जास्त बारीक असणार आहे आणि चवीला पण खूप छान असणार आहे. आणि ह्या साईडला तरवा संपवायसाठी या बायकांनी घन लावलेला, तर गच्च बघा किती झालंय. आणि राईट साईडला जे पिकलेलं बघताय ते आमच्या त्या वरच्या मामांचं आहे, ज्यांनी खूप लवकर पेरलेलं होतं आणि आम्ही जेव्हा इथे पेरायला आलो तेव्हा त्यांची लावणी झालेली होती. सो आपलं भात अजून पोसावलं नाही, एका म्हणतात शेडा लागला, काही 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 शेडा लागलेला हा, हे बघा शेडा लागलेला पोसावला, पोसावला म्हणजे त्यातनं गोटे बाहेर आले.
आणि हे संपूर्ण शेत आपलं या वर्षीचं आचिर्ण्याचं. होप सो हे छान दिसतंय आणि तुम्हाला बघून पण छान वाटत असेल. हे आमच्या मामांचं घर आहे. 4 मामा आहेत मला आणि आमची आई पाचवी, एकच बहीण त्यांना. सो सगळे मुंबईला असतात, त्यामुळे घर आता बंद. पूर्वी खूप मजा यायची, कारण 2 मामा इथे राहायचे, स्थायिक होते. मामांची मुलं तेव्हा शाळेत जायची. प्रत्येकाला पोटापाण्यासाठी घरातनं बाहेर पडावंच लागतं, पर्याय नसतो. हां, कोकणात कधी IT hub होईल का? आणि जर झाला तर तुमचं त्यावर काय वैयक्तिक मत आहे, जरा कमेंट करा. चला आता त्या मामांचं घर बघूया आपण.
इकडे बघ, मामाकडे बघ.
हे काय घेऊन गेला, काय घेऊन गेला तू बाबू, तू काय घेऊन गेला? ए बाबा, तू काय काय घेतलं हातात, काय आहे?
आणलाय पण लावायचा.
मला दे ना, दे ना, दे ना मला,
दे दे मामाला, दे मामाला, दे मामाला दे. आणला. अजून आण, अजून आण.
मला दे.
घे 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 घे. अजून आण, अजून आण. दे, अजून आण जा. दे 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 दे. अजून आण सोनू.
तू येतो आमच्याकडे, येतो आमच्याकडे? नाही येत. तर वरच्या भागाचं अजून पण काम बाकी आहे सगळं. फक्त खालचं जे मेन गणपतीसाठी त्यांना हवं होतं ते सगळं रेडी करून दिलेलं आहे त्या चुलत मामाने. आणि वरून हा असा नजारा दिसतोय आणि हा असा कलर मारलाय, छान कलर खूप मस्त मारलाय. वरची पत्र्याची शेड पण छान बनवली आहे. असं ना घराच्या आजूबाजूला शेती, सागाची झाडं, नारळाची झाडं, केळीची झाडं आणि ही सगळी मामी आणि मामांची मेहनत आहे इतक्या वर्षांची. आणि आमची मामी झाडापेडांना खूप छान जपते, मी स्वतः बघितलंय. ए जाऊ ना मी. ए कुठे गेला? ए चिवडा, ए बाय बाय बाय. मला पा देशील? पा दे बघू मला.
फक्त गाल लावतो आम्ही.
ओके ताई दे. या पिशू. मामांच्या घराचं काम अजून पण चालू आहे, त्यामुळे आतमध्ये तेवढा असं सगळं सेटअप झालेलं नाही. ज्या दिवशी सगळं पूर्ण होईल आणि आपल्याला पूजेचं आमंत्रण होईल त्या दिवशी आपण हे घर, या घरामध्ये जवळजवळ तब्बल खाली 4 वर 4 बेडरूम आहेत, किचन आहे, पडवी आहे, मोठा हॉल आहे, वर ओपन टेरेस आहे. सो असं सगळं एकंदरीत आहे, बघायला मजा येईल पण पूर्ण काम झाल्यावर. तोपर्यंत आपली शेतीच ती बघूया आपण. भात कापणीला वेळ आहे आम्हाला, दिवाळीच्या बाहेर जातो लाव असा माझा तरी अंदाज आहे. तर भावाला सोडलंय त्याच्या गावा आणि आम्ही निघालो आपल्या गावा. समोर बघताय हा डोंगर, ह्या डोंगराचं नाव मला नाही माहिती, एक दोन वेळा विचारलेलं ऐकून होतं पण आता विसरलो परत. सो आचिर्ण्यात कधी आलो की ही कमान लक्षात ठेवायची. इथून आतमध्ये माझा मामा राहतो, राईटला वैभव आणि लेफ्टला फोंडाघाट.
I sorry. चलो बाय बाय चिन्ह. आई पप्पा आलेले आहेत मला हेल्प करण्यासाठी आणि आपल्याला ही गावठी घरची कोकम आहेत ती भरायची, त्यासाठी आई पाकिट ओपन करते. आणि आम्ही जे नवीन प्रोडक्ट ॲड केलं आहे त्याचं नाव आहे सुकलेलं आणि थोडं हलक्या आगीवर भाजलेलं सुकं खोबरं किसून, जे अशा पद्धतीने तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत.
दादा
आणि हे दमट नाही तर छान, हां छान कोरडं केलेलं आहे.
तो बेस्ट आहे मी खाल्ला.
आणि हा सगळा माल टॉप क्वालिटीचा आहे ह्याची मी गॅरंटी घेतो. सो तुम्हाला असं खोबरं मागवायचं असेल तर तुम्ही सुद्धा मागवू शकता. आजच्या लिस्टमध्ये आपण खोबरं ॲड करतोय आमच्या आईच्या आशीर्वादाने. आई सगळ्यांना सांगा दिवाळी येतं, सुका खोबरा मागवा पटापट सगळ्यांनी.
हो, सुका बरं माका पटापट दिवाळीला.
हां, तर आता मी हे पाकिट भरलं, नंतर मला लक्षात आलं की असं पाकिटात तुम्हाला कळणार नाही, म्हणून मग जे परातीत होते ते ताटात घेतलं आणि हे सगळं आमच्या आईने किसलंय आणि भाजलंय सुद्धा.
पुरण पुरण करायला करंजांचं.
सो कसं आहे वापरून तर सांगालच, त्या कस्टमरचं नाव आता लक्षात नाही. ही कल्पना पण त्यांनीच मला सुचवली. सो मी म्हटलं चला आज ये ट्राय कर देते. स्वामी समर्थ महाराज की जय. सांडू नको आई हळू. आणि ही उद्याच्या भागातली आपली काजूच्या मालाची ऑर्डर आहे, ज्यामध्ये पुन्हा एकदा भाजलेल्या काजूने नंबर पटकावलाय. त्यानंतर चिली गार्लिक फॉर्मला आलेत, हे मीडियम काजू आहेत बिना सोललेले. त्यानंतर इथे हे सालवाले जम्बो काजू आहेत, हे मसाला काजू आहेत, हे सालवाले बिना सालेचे जम्बो काजू आहेत. नाही, हे सॉल्टेड आहेत I guess,
झोप आली.
sorry हे सॉल्टेड आहेत. आणि हे बिना सालेवाले जम्बो काजू, हे सालवाले जम्बो काजू.
काय बोलते?
सो उद्या ही सगळी ऑर्डर आपल्याला पोचवायची आहे तुमच्यापर्यंत. आणि सोबत घावणे पीठ, कुळीत पीठ, वडेपीठ हे पण आहे, जे पॅक नाही केले मी अजून, ते मी तुम्हाला उद्या दाखवेन.
आता नाही झालायचा वळायचा नाही. रंगीश रंगीश कोण?
गावठी कोकमा हल्ली जरा जास्तच महागत.
बाबा बाबा बाबा, आईचे कानातले नाही ओढायचे. अरे अरे अरे. तर म्हणजे आजची मजुरी आपण इथेच थांबवतोय. भेटूया उद्याच्या भागात. तोपर्यंत आजच्या ब्लॉगमध्ये आपण सगळ्यात इतर घटस्थापनेला गेलो देवळात. आरती वगैरे अटेंड करायला नाही जमली, कारण आदेशला यायला उशीर झालेला आणि मी त्याची वाट बघत थांबलेलो. Then मांडावर गेलो, त्यानंतर आपल्या घरी गेलो हरकुळात. जास्त माणसं अशी कोण भेटली नाही, फक्त आई पप्पा, आपली आजी, तेवढेच माणसांना भोगावला. बाकी सगळी पाऊस भरपूर पडतोय, पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. यंदा भाऊबीजीला बहुतेक बहिणी रेनकोटच घेऊन येतील असा अंदाज आहे. Let's see. आणि तुम्ही या सगळ्या जे छान छान ऑर्डर देता आणि विश्वासाने मेसेज करून सांगता की अरे भाई तुझा प्रोडक्ट एक नंबर आहे, thank you so much. मी खरंच त्यावर खूप काम केलं आहे की आपण परफेक्ट आणि स्टँडर्डवाला माल तुमच्यापर्यंत कसा पोहोचू. भले ऑथेंटिक जरी असला तरी त्याला स्टँडर्ड असला पाहिजे. आणि ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत आपल्याकडे माल घेतला आहे आणि त्यांनी हा व्हिडिओ बघताय तर आवर्जून कमेंट करा. तुमची एक कमेंट पुढच्या ऑर्डरसाठी मला खूप हेल्पफुल होईल. आणि तुमका काय व्हायचं असलं तरी माका सांगा. आपला ऑर्डरचा नंबर आहे 7738002260. हा व्हॉट्सअपचा नंबर आहे जो मी स्वतः हँडल करतोय. तुम्ही मला तिथे ऑर्डर प्लेस करू शकता. मला हाय जरी टाकला तरी मी तुम्हाला संपूर्ण प्रोडक्टची लिस्ट देईन. बाकी सुकं खोबरं किसलेलं ही आयडिया कल्पना तुम्हाला कशी वाटली आणि किती जण इच्छुक आहेत सुकं खोबरं घ्यायला? मी आज सुकं खोबऱ्याचा भाव बघितला आणि मी अक्षरशः घाबरलेलो आहे की इतकं पण महाग मुंबईत विकतात, कमाल. एनिवेज, गावठी कोकमा वगैरे हवे असतील, काजू हवे असतील, कुळीत पीठ, वडेपीठ, घावणे पीठ, उकडा तांदूळ, खाज्याच्या पण ऑर्डर आल्या ज्या तुम्हाला उद्याच्या भागात बघायला भेटणार. मी किती खाज्याच्या ऑर्डर जमा केल्या आहेत. सो असेच बनून राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, हाईप करा, कमेंट करा. हाईप केला तर अजून 4 लोकांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचतो. होप सो. मला माहिती आहे मी घरात संसारात अडकलो आहे, पण मी त्यातूनही अजून काही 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 शोधून मला इथेच राहायचं आहे आणि मला इथे राहून जे काही मी कमवले ते मला घट्ट धरून ठेवायचं आहे. त्यासाठी तुमची हेल्प लागेल. आशा करतो की तुम्ही कराल. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. भेटू उद्याच्या भागात. तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, स्वयं राहा. आणि आमच्या आईबापांना सुद्धा गावीच आवडतं, त्यांना जास्त असं ठाण्याला आवडत नाही. ठाणा त्यांच्यासाठी माझ्यासारखं पिकनिक पॉईंट झालं आहे. That's it. So आमच्या आईबापांना पण मला इथेच ठेवायचं आहे, त्यासाठी खरंच मला तुमची मनापासून गरज लागेल. बाकी पावणादेवीकडे प्रार्थना करतो तुमच्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण हो. नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.